महात्मा गांधींची हत्या संघानेच घडवून आणली असं वक्तव्य राहुल गांधींनी जाहीर सभेत केलं होतं. याविरोधात संघाचे शहर जिल्हा कार्यवाहक राजेश कुंटे यांनी भिवंडी कोर्टात याचिका दाखल केली होती. तेव्हापासून या कोर्टामध्ये ही सुनावणी सुरू आहे आणि राहुल गांधी आता कोर्टामध्ये पोहोचलेले आहेत. गुन्हा कबूल आहे किंवा नाही अशी विचारणा करून मग दोषारोप पत्र निश्चित केलं जाणार आहे आणि त्यासाठी राहुल गांधी भिवंडी कोर्टामध्ये पोहोचलेले आहेत. आताच्या तासातली एक मोठी बातमी, हे लाईव्ह दृश्य आपण बघतोय. भिवंडी कोर्टात परिसरातली कडेकोट बंदोबस्त आहे आणि त्याचवेळी आता राहुल गांधी हे भिवंडीच्या सत्र न्यायालयात पोहोचलेले आहेत. आज त्यांना विचारणा केली जाणार आहे की त्यांना गुन्हा मान्य आहे किंवा नाही आणि त्याच्यानंतर दोषारोप पत्र नेमके कोणकोणते मुद्दे त्याच्यामध्ये आहेत ते आपल्याला संध्याकाळपर्यंत कदाचित स्पष्ट होऊ शकेल, काय काय नेमके मुद्दे आहेत त्याच्यामध्ये. मात्र सध्या तरी राहुल गांधी हे भिवंडी कोर्ट परिसरात पोहोचल्याची ही ताजी दृश्य आपण बघताय. प्रसारमाध्यमाचे प्रतिनिधी तसंच पोलीस यांची मोठी गर्दी या ठिकाणी बघायला मिळते आणि हे थेट दृश्य ज्यावेळी राहुल गांधी कोर्टात पोहोचली. अक्षय कुडकेलवार आपल्या सोबत आहेत. अक्षय, काय नेमके अपडेट्स मिळत आहेत?
अश्विन, काही क्षणापूर्वीच राहुल गांधी काँग्रेस उपाध्यक्ष यांचं आगमन भिवंडी कोर्टामध्ये झालेलं आहे आणि आज महात्मा गांधींची पुण्यतिथी आणि याच दिवशी महात्मा गांधींच्या ची हत्या RSS न केली असं वक्तव्य जे राहुल गांधींनी लोकसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान मार्च महिन्यामध्ये केलं होतं आणि याचा या विरोधात न्यायालयामध्ये खटला दाखल करण्यात आला आहे राहुल गांधीवरती आणि यासाठी आजच्या दिवशी राहुल गांधींना भिवंडी न्यायालयामध्ये हजर व्हावं लागतंय.
हो, बरं बर
RSS चे भिवंडी संघटक राजेश कुंटे यांनी या ठिकाणी ही जी आहे संपूर्ण हा खटला दाखल केलेला आहे. सोळा नोव्हेंबरला राहुल गांधी यापूर्वी भिवंडी कोर्टामध्ये हजर झाले होते, त्यावेळी राहुल गांधींनी आपला जामीन अर्ज कोर्टामध्ये दिला होता, त्यावेळी त्यांना जामीन मिळाला.
बर हम्म हम्म
आज ही कोर्टाची पुढील प्रक्रिया असेल ती दोषारोप पत्र दाखल करण्यासंदर्भात ही प्रक्रिया असेल. राहुल गांधीला आज विचारणा केली जाऊ शकते कोर्टामध्ये की तुम्हाला तुमचे गुन्हे कबूल आहे का तुम्ही, आणि त्यानंतर कोर्ट आपली पुढील कारवाई करेल. अश्विन
अक्षय, राहुल गांधी यांच्या समवेत आता कोण कोण उपस्थित आहे?
अश्विन राहुल गांधी यांच्या समेत महाराष्ट्र काँग्रेस प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण, माजी मंत्री नसीम खान, मुंबई प्रदेशाध्यक्ष संजय निरुपम यांच्यासह अनेक काँग्रेसचे नेते या ठिकाणी राज्यातले राहुल गांधी यांच्यासोबत उपस्थित आहे. सोबतच मोठे कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने या ठिकाणी गर्दी केलेली आहे आणि चोख बंदोबस्त सुरक्षेचा या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे.
बर,
यानंतर कोर्टाची प्रक्रिया केल्यानंतर राहुल गांधी माध्यमांसमोर येतील. त्या माध्यमांसमोर आल्यानंतर लगेचच ते गोवा निवडणुकीच्या प्रचाराकरता राहुल गांधी यांची सभा गोव्याला होणार आहे आणि त्याकडे ते प्रस्थान करतील. अश्विन.
धन्यवाद अक्षय या सगळ्या माहितीबद्दल. अपडेट्स घेतच राहू. दरम्यान नेमकं राहुल गांधी यांनी काय विधान केलेलं होतं ज्याच्यामुळे हा सगळा वाद जो आहे निर्माण झालेला होता आणि त्याच्यानंतर आता राहुल गांधींना कोर्टात हजर राहावं लागलंय, ते विधान नेमकं कोणतं होतं बघूया.
RSS के लोगों ने गांधी जी को गोली मारी, और आज उनके लोग गांधी जी की बात करते हैं। सरदार पटेल सरदार पटेल जी कांग्रेस पार्टी के नेता थे। उन्होंने RSS के बारे में साफ सुथरा लिखा है, उनके संगठन के बारे में बहुत साफ सुथरा लिखा है। और आज कांग्रेस पार्टी के नेताओं को कहते हैं भैया वो तो हमारे नेता थे।